नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं माऊली निसर्गोपचार केंद्रामध्ये. आणि आज आपल्याकडे जे पेशंट आलेला आहे ते पेशंट आहे तेरा वर्षाचा एक छोटासा मुलगा आणि त्याला प्रॉब्लेम झालेला आहे.
शाळेत जातो का रे तू?
हो.
त्याचा जो सुपर स्पिनटस जो मसल आहे त्याला इंजुरी
कुठल्या वर्गामध्ये?
सेवन.
झालेली आहे.
सेवन्थ.
बेडवरून रात्री झोपेत पडल्यामुळं त्याला हा त्रास झालेला आहे आणि उपचारांसाठी इथे आलेला आहे. याच्यामध्ये आपण आत्ता त्याला आपण त्याला थोडंसं स्टिम्युलेट करत आहोत मसलला आणि त्यानंतर आपण त्याला अल्ट्रासाऊंड करणार आहोत आणि त्यानंतर टेपिंग करून आपण पेशंटला या ठिकाणी डिस्चार्ज करणार आहोत. आणि आत्ता सध्या जी थेरपी चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की नेक मानेसाठी एक स्पेशल मोड आहे, त्या मोडवरती मशीन घेऊन जाते. कुठलाही अतिरिक्त त्रास न होता स्पेसिफिक मोडला.